सध्या आमच्याकडे मागच्या दोन तीन महिन्यामध्ये दोन रुग्ण आढळले एक देवळगाव राजा तालुक्यामध्ये नारायणखेड एक ता गाव आहे तिथे एक नऊ वर्षाचा बालक आढळला आणि मागच्या आठ दिवसामध्ये खेरडा बुद्रुक गाव आहे जळगाव जामोद तालुक्यात असे दोन रुग्ण आत्तापर्यंत गुलनबारी सिंड्रोमच्या आपल्याला या जिल्ह्यामध्ये आढळले आहेत काय परिस्थिती काय चिंता नारायणखेडचा जो पेशंट आहे तो नॉर्मल होऊन घरी आहे सध्या आणि हा जळगाव जामोदचा जो पेशंट आहे तो जी एम सी औरंगाबाद इथे सध्या ॲडमिट आहे त्याची परिस्थिती स्थिर आहे याच्यात गुलेनबारी सिंड्रोम हा ऑटो इम्युन डिसीज आहे त्याच्यामुळे याच्यासाठी स्पेशल काही असा ड्राईव्ह घेण्याची आवश्यकता नाही आहे ऑटो इम्युन डिसीज असल्यामुळे शक्यतोवर इन्फेक्शनपासून दूर राहावं आणि मेजर ट्रॉमा काही होईल आता जर समजा मेजर सर्जरी करायची गरज पडली तर ते तर अवॉइड करता येणार नाही पण मेजर ट्रॉमा होऊ नये आणि इन्फेक्शनपासून दूर राहावं हाच एक त्याच्यामध्ये पर्याय आहे परंतु ओव्हरऑल असं म्हणता येणार नाही आपल्याला की प्रत्येक इन्फेक्शन झाल्यानंतर गोलेनबारी सिंड्रोम होतोच म्हणून जिल्ह्यामध्ये घाबरून जाण्याची आवश्यकता नाही गोलेनबारी सिंड्रोम हा कुठल्याही असं थेट सांगता येत नाही की कोणत्या व्हायरसनं किंवा संडास लागली म्हणून त्यानं होईलच किंवा सर्दी झाली म्हणून गुलेनबारी होईलच असं नाही आहे गोलेंदबारी ही इम्युनिटीची स्वतःच्याच शरीराच्या विरोधात झालेली ॲक्टिव्हिटी आहे हा ऑटो इम्युन डिसीज आहे याचं रिसर्च अजून बाकी आहे साध्यासुध्या गोष्टीला घाबरून जाण्याची कुणीही काही आवश्यकता नाही पण काही सिमटम्स जाणवले थोडीशी कमजोरी जाणवली काही तर ताबडतोब दवाखाना जवळ करावा अंगावर दुखणं काढू नये सध्या जो जळगाव जामोद तालुक्यातला खेरडा बुद्रुकचा जो पेशंट आहे त्याचे उपचार शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अकोला इथे सुरू आहेत परिस्थिती स्थिर आहे लवकरच बरा होईल अशी अपेक्षा आहे